तोंड दिसतं तुम्हाला?
हम्म.
कॅमेरा दाखवतो.
सर्पमित्र.
धर योग्य, ए धर स्वान तू योग्य पैसे घेऊ दे.
घे ना हातात, थोडं वेळ धर ना.
हो बाई धर.
ए तिकडे.
जरा साप हातात
हो जरा फोटो काढा, मी त्याला खायला घेऊन आलो.
जीव झालाय असता जरा काहीतरी झाले त्यांची.
भुईमुगाच्या शेंगा आल्या ज्वारीला. नमस्कार, मी योगेश पिटेकर. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे का शूटिंग कशी होती, शूटिंगमधील काही गमती जमती. ही आहे रील स्टार ऐश्वर्या, ऐश्वर्या काळे. कॅमेरा बिमेरा घेऊन ये.
साबण घेऊन येते.
आता बघू शूटिंग कशी होती, चला.
पहिलं मा भीती मरू दे.
सर्पमित्र, सर्पमित्र सोन्या लोंढे यांनी पकडलंय.
बापरे,
काय हो, काय सांगा ना.
काय बिनविषारी जातीचा शेतकऱ्यांचा मित्र समजणारा मांडव जातीचा साप.
वैशारी कसा आहे रे सर्प मित्र वैशारी?
ह्याला लोक म्हणतात दोन तोंडाचा मांडव, पण असं काही नसतं. याला एकच तोंड असतं, दिसतं फक्त दोन तोंडासारखं, पण असं काही नसतं या दोन तोंडासारखं.
होय रे, ह्याला पण काय नसती काय? होय, ह्याला काय नसती काय?
तर तुम्हाला दाखवतो मी कॅमेऱ्याच्या माध्यमातून. और 2 मिनिट बच्चा.
त्याला लाज वाटते का?
या साईडला बघा, या साईडला तोंड दिसतं तुम्हाला? कॅमेरा दाखवतो, दिसतंय का?
आणि ते मागचं तोंड दाखव, मागचं तोंड दाखव.
आणि ह्या साईडला जे दिसतंय हे तोंडाकडचा आकार आहे, फक्त कडक आकार असतो त्याचा, दिसतं तोंडासारखं, जेणेकरून शिकारीचा या सापाची कुठली शिकार
माहित
ये बाबू करतोय ती
करत असेल, म्हणजे दुसरा जर शिकारी कुठला सापा शिकार करत असेल तर त्याला वाटेल की दोन्हीकडे बी तोंड आहे, म्हणजे मागून सुद्धा अटॅक करू शकत नाही तो सापाचा.
योगेश.
त्यामुळे त्याला इकडून तोंड असतं आणि इकडून तोंडासारखं दिसतं. ओके, बिनविषारी मांडू, शेतकऱ्यांचा मित्र समजणारा साप.
बिनविषारी का?
माझी बोबडी वळती आज, पण शेतकऱ्यांचा मित्र समजणारा साप आहे. आता हे आमच्या जवळच्या मैत्रीण ऐश्वर्या काळे या ठिकाणी साप पकडतील.
नाही नाही
तर असा साप जर आपल्या शेतीमध्ये मिळाला तर कोणीही पकडण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला सापांची माहिती नसतं, मला माहिती म्हणून मी हात पकडलाय. सर्पमित्राला जवळच्या कॉल करा, तो येईल, रेस्क्यू करेल आणि तो घेऊन जाईल.
बघू,
ते काय झालं, थोडा जर आल्यामुळे बोबडी वळती माझी बोलताना, तुम्ही घ्या समजून थोडंसं. मी सर्पमित्र आहे बारामती तालुक्यातला.
लय भारी वाटतं का रे?
सोनू लोंढे सांगितले तुम्हाला बारामती तालुक्यात कोणी पण सांगेल, कारण 23-24 गावामध्ये मी सर्पमित्राचं काम करतो. आज 5 ते 6 वर्ष झालं काम करतोय.
या शेपूटने ती माती उकरतो.
4 ते 5 फाउंडेशनला काम करतोय वन विभागामध्ये.
भाई गो कसलो ती वळवळ करतोय बेकार. धर योग्य, ए धर स्वान तू योग्य पैसे घेऊ दे.
घे ना हातात, थोडं वेळ धर ना.
हो बाई धर, तू तुला जीभ दाखवतोय.
ब्लॉग मध्ये चव जाईन मग तुझी.
ए तिकडे.
सोडते एकदा मांडीवर सोड ना. माई हे बघ.
इकडे माय. हा, इकडे या. जरा साप
हो जरा फोटो काढा, मी त्याला खायला घेऊन आलो.
कुठं खायला नाही, मी त्याला मी घेतो.
काढा का
शूट चालू करा.
चला की.
घ्या खायला घेऊन आलो.
तुमचं चाललंय फोटो सेशन.
ए, गाडीत बस, पळ. गाडीचा पळ, जा, गाडी घेऊन जा.
माझ्या गाडीचा पळ.
ती घाबरते, गाडी घेऊन जा. नाही नाही, तूच जा घेऊन चला. हे तुम्ही लावा शूट. हे शूट लावा.
लागा गोणी टाका ना.
त्याला घे ना एकदा हात लाव ना त्याला, असं वरून हात लाव,
हे घेऊन ये, चल इकडं. आणि काय करा माहिती आहे का याला?
नको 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 नको,
टोचाला हात लाव त्याच्या, टोचाला म्हणते त्याच्या स्किनला हात लाव, लय भारी आहे.
त्याला काय कर,
अरे त्याच्या स्किनला तर हात लाव.
काय करा माहिती आहे का?
माय जा.
याला सोडा कुठं तरी नेऊन.
लाव ना, नाही लावू शकत का माझ्यासाठी?
कुठं सोड माहिती आहे का? इथं ऊस आहे, ऊस ऊस आहे, ऊस.
तू हात लावला ना.
हे सोड इथं, हे सोड ऊसात. कुठं पकडलाय?
आपलं रानात सोडायला लाव ना.
नाही ना, वाज आहे सगळं. हे सोड. अरे ती घाबरते पोरगं. आयुष्याचा फोन काढ की, फोन येतो आयुष्याचा.
पळून गेलाय तो, पार गाडी पकड गेला आता.
बस लावीत साईड, बस लावत नाही.
कुठं टाकायचंय सापाला?
साईडला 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 जा. गिर बेटा, गिर गाडी टाका आधी.
गिअरमध्येच आहे की गाडी?
उतर उतर उतर.
बकासूर गाडी चालवताना.
गाडी कुठे गेली? गाडी घेत होती 4-5.
Camera roll, action.
आवाज नाही काढायचा तुला. आवाज नाही काढायचा तुला. मथुरेच्या बाजारी. खरंच राव, मी जर सिंगर झालो तर अख्खी मराठी फिल्म इंडस्ट्री हादरून जाईल.
चल, जायचे आपल्याला.
कोण आहे तू?
अरे मी तुझा मित्र माहिती नाही काय?
रोहित.
अरे मी ते चल आवर लवकर, जायचे आपल्याला.
कुठं?
पार्टी देते आपल्याला ऐश्वर्या.
ऐश्वर्या?
हा.
मग हे एवढं सगळं घेऊन चाललाय का तू?
मग सामान कमी नको पडाय म्हणून. चल लवकर.
चल मी पण घेतो ये.
हा चल लवकर, मग पुढचं दुसरं नाही तर पुढं हो.
चल
चल.
खुर्ची पण घेतो.
हा.
चल चल पटकन.
झालं का?
त्याने कुठं बघितली ज्वारी काय माहिती?
कुठं ज्वारी बघितली ना माघारी आला तो?
अरे तिकडं जायचं वाटतं समोर.
आणि त्याला विचार कुठं ज्वारी बघितली, विचार बरं, विचार बरं.
थांब रे.
कुठं बघितली ज्वारी? कुठे ज्वारी?
तिकडे तिकडे तिकडे.
ज्वारी मी तर नाही बघितली, तुम्ही बघितली का?
कमेंट मध्ये नक्की सांगा.
घरपाशी ज्वारी नाही का?
चला.
तो झालाय असं आहे, त्याला काहीतरी झाले टेन्शन आले, तुम्ही त्याला काय म्हणू नका.
भुईमुगाच्या शेंगा आल्या ज्वारीला.
काय काय
हो योगेश भाऊ, कुठे चाललाय?
मी आहे ना तोंड हात पाय धुवायला चाललोय आणि मला आहे ना लघवी लागली, लघवी करून येतो. अय आता कसं जाऊ हे काय?
लागे आपला
तो झोपलाय, आता कशी लघवी करू आता मी?
अलीकडे भांड्यात मुतकी
ते चावण मला लके वय बाहेर.
बरोबर. लगवीची जागा धरला ती, त्याला हाकल बाहेर. लवकर ये बाहेर. नाही का तुझी जिद्दी लय.
कोण आहे? कोण आहे? कुठे लागेल आधी ए यो उभे हट निघल्यावर लावून बसला रे.
लकी याच्यात जाऊन बसेल ती.
गारवा. झोपले काय असेल तो?
मी
गावला गावला गावला.
दाखवतो मॅडमला व्हिडिओ आता. एवढ्या रात्री आता आम्ही रील शूट करतोय बघा कशी.
एवढ्या रात्री हे दोघं काय करतात बघा तुम्ही.
हा माई मध्ये तर बोलला बघ. 3 2 1 स्टार्ट.
अर्धी केला का माझं ऊस नाही घेतलेलं पैसे लागा.
थांब झोप परत.
काय झालं?
अरे देवा,
कशाला लाईट चालते? लाईट चालू दे.
पाय बी येत मध्ये.
पुन्हा सावली पडते चेहऱ्यावर.
ऐश्वर्या पाय काढ ना.
आम्ही बसते खाली, चला.
हा वहिनी एवढा सोन हल नका. अरे सायलेंट कर मोबाईल.
Chicken chicken.
Leg piece, leg piece,
ए थांबा एक मिनिट, कट. ए थांबवा सीन. ऐक ना प्रत्येक मी करतो ना, शूटिंगच चालू आहे. हा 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 द्या चला टेक.
तुम्ही एक मिनिट उठा बरं, झोप परत उठून झोपा.
leg piece.
हा बस झोप आता.
झोपून उठू का?
दोन माकडं उठलं.
3 2 1 स्टार्ट
थांबा थांबा, पहिल्यापासून घ्या.
स्टार्ट स्टार्ट.
थांबा. अर्धी केला का माझं ऊस नाही घेतलेलं पैसे लागा. माणसं लागा माझ्या बी ह्याला पड घरी घालायला लागले ते लागा. लागा मी तुला उसनं पैसे देऊन चुकी केली का लागा? फायनान्स वाले सुद्धा लागा माझ्या दारात येऊन लागा बसायला लागले ते 2-2 3-3 तास. अरे धीरे लागा, तुझ्या पाया पडतो लागा, 10 मिनिटात माघार देतो म्हणून लागा पैसे घेतले लागा, तो अजून माझं पैसे दिले नाही ते लागा. अरे दे की माझं पैसे.
अये जायचंय ना त्याच्या घरी उद्या. तू काय माग राहिलाय? अरे डोळे उघड ना, उद्या जायचंय पैसे मागायला. तू आजच बर चोळून राहिलाय. झोपाव का नाही हो याच्या जवळ?
आता आमच्या जेवणाची तयारी चालू आहे, तर बघू आपण नेमकं काय काय करू राहिले. चला.
तू काय होय दुष्काळात जन्माला आली होती काय ग? उरग हे दिलं देव लाव्या खायला, ही लाव्या दिले देवे. अरे सकाळ जर न उपाशी यायला का शूटिंगला अन्न नाही पाणी नाही, तुला अन्न पुरवठा मंत्री करून चुकी झाली माझी.
हो मॉन्टी सर, अहो शूटिंग भांडण नका ना करू, शूटिंग करायला.
आव भांडणाचा विषय नाही बघा, सकाळ धरून शूटिंग चालू आहे, तुम्ही तर बघताय.
हा
माझा स्वयंपाक यायचे केला पाहिजे का नाही तुम्ही सांगा बरं.
बरोबर केला पाहिजे.
बरं सकाळपासून आपण फक्त सकाळच्या त्या कांदा पावया व्हाया. हा अन्न पाणी आहे का सकाळपासून?
बरोबर. नाही, पाणी पाणी आणलं होतं ना.
बरं नाही पाणी होते बिसलेरी दिलते की त्याचा विषय ना.
पद कोण दिले?
अन्न पुरवठा मंत्री.
अन्न पुरवठा मंत्री पद दिले.
मग आता अन्न पुरवठा पाणी पुरवठा केला पाहिजे की नाही आपल्याला?
बरोबर.
लागायला सकाळ जर ना सांगतोय बिनलाजीला की उरग उरग लागा स्वयंपाक कर, तर सकाळचं अजून आणशील ना का कुत्र्याला टाकायच्या भाकरी तसल्या भाकरी झाली ते बघितलं का?
वाळल्या त्या भाकरी, वाळलेल्या भाकरी ते गेल्या.
वाळ्या अहो आमचं कुत्रं सुद्धा खायचं नाही. मग आता तिला मटण आणून दिलं 2 किलो, मग आता काम आहे का नाही तिचं करायचं?
हा हा
कशाचं आणलंय मटण?
बरोबर.
चिकन आणलं या.
हा
हा काय वेळ हे का हाय काय पांढऱ्या लाव्या नुसते हाय काय यात काय
ते म्हणतात ना, ते म्हणतात ना काहीतरी येळला केळ,
कसं असते येळ केळ भूक मारायचं काम आहे.
तशी गोष्ट आहे आपली. काय करता?
अहो बघा तुम्हाला खोटं सांगत नाही, काल सकाळी 7 वाजल्यापासून शूटिंगला आहे. काल दिवसभर अन्नाचा कण नाही पोटात. ही माझे राव हाड भाकरी भाकरी करायला लागली हाय का काय?
बॉडी.
कशा केलं बॉडी लोक मला म्हणते ते लोका तू का सुधारा नाही रे? आता कसं सांगू बायको आण घाला नाही मला ते.
पण आवाज लयच कडक आहे तुमचा.
अव आवाज मला काय होत, मला राग आला नाही मग माझा आवाज चालतो.
हा मग काय साडीचा रागीत निघाला काय आता आज?
साडीचा ना काय काढू, ते साडीची माझी चुकी नव्हती. हो बाळा तू टेन्शन घेऊ नको, तुला मी साडी घेणार, तसलीच साडी तुला मी घेऊन देतो, तू काळजी करू नको. पण आमच्या अन्न पाण्याचं काय मरण करू नको.
हा साडी उद्या
बघ आपल्या शूटिंगची एक खासियत आहे, एक वेळ एक सीन कमी होईल पण पोरांना दुपारचं जेवण संध्याकाळचं जेवण येळच्या येळला मिळतं, मिळतं का नाही?
मिळत.
म्हणून पोरं आपल्याकडे शूटिंगला येते ती.
आज काय आणले माहिती आहे ना?
मटण आण, मटणाशिवाय आपण पोरांना दुसरं काय खाया घालतच नाही.
काल काय होत सांगा?
आता एखादा शाक ए काय रे बाबा
त्याला आनंद झाला, आनंद.
आनंद नाही का तडाख्यात उलता पालता करीन, शांत बस.
<laughs> काल आणलं तर चिलपी मासे,
हा हे आहे का माझं पोर? नाही अरे तुझी चुकी नाही रे बाप म्हणून माझी चुकी आहे, तुझी चुकी नाही.
चिलपी मासे.
आला का गपकी कांटाळ्या बसल्या ते आमच्या.
एक बकासूर शांत बस.
ऐका ना, ते साडीचा काय विषय आहे?
अहो साडीचा काय विषय झालता माहिती आहे का? तिला साड्या आम्ही आमचा एक सीन होता साडीच्या दुकानात, मग तिला एक साडी आवडली.
हा हा
आता कधी नव्हती ती म्हणली अहो घेऊ का हो साडी, म्हणलं घे बाबा नाही काय अडचण.
हा
आणि ते दुकानदार काय म्हणले माहिती आहे का की म्हणले ह्या साड्या तुम्हाला न्या म्हणले, आणि कशाचं काय न्या म्हणले, साडीच राहिली तिथं.
हम्म.
हा हा.
चुकून राहिली.
चुकून राहिली साडी तिथं, त्याच्यामुळं. आणि हिचं ध्यान होतं बरं का साडी, पण त्या दुकानदाराकडून चुकून आपली साडी खाली राहिली, त्याच्यामुळे ती राहिली. आता मग राहिली विसरली तर राहिली, म्हणलं बाबा दुसरी घे, दुसरी एक होती शिल्लक, म्हणलं ती घे तुला. नाही मला तीच साडी आवडली होती, आता का हाणून घ्यायचं का?
तेव्हा असे रुसून बसतात का?
म्हणून ते आज जेवणाला याला आपल्याला उशीर मुदाम केलाय.
ते म्हणले जेवणारच नाही कोणाला 8-10 दिवस.
कुठं हे खाली तवा आहे ना, तवा तव्यासारखं तोंड करीन, उरक स्वयंपाक कर नाही तर आता एका चापटीतच तवा आणि तुझं तोंड एकच होईल.
काळा
तडाख्याचं पाडतो पाडतो म्हणून पाडणार एका तडाख्याचं. आहे का पोरा?
अवघड. ए अरे मध्ये मध्ये नाही करायचं रे, हे तर आमचं टेन्शन तुमची.
अरे चुकी तुझी नाही रे बाळा, आमची चुकी आहे या. त्यांची नाही, ह्यांची बी काय चुकी नाही म्हणा येईल, आमची चुकी आहे. बाप म्हणून आहे का नाही आम्ही नालायक आहे.
तुम्ही
वाजव आता.
आता काय पर्याय का त्याला, बाप एवढा कडा कडा करतो तरी.
होय रे, वाजव आता. हा त्याला दाखव आता. तो कसा वाजव बघतो,
वय
एक काम कर, टाळ वाजून जेवढं हायत नाही तेवढं सगळं देव जाग कर, दाखवा त्याला वाय थोडस दाखवा बापा
त्याला दाखवा, बघा तो दाखवा. हा वाजव आता.
वाजव.
हा दाखवा वाजव. हा हा हाण बिताड पुढं बिताड.
थोडं.
यो बकासूर आमचा.
अरे यार तोडलं का खालून मागणार नाही जरा. अवघड आहे.
अगं वतकी बाया पाणी बिनी का दुष्काळात जन्माला आल्यासारखे का करते, वतकी शिजून दे की धडा धडा मठान.
ते बोलत का बरं नाही?
चिडल्यात
रुसली माझ्या रुसली.
हा का?
रसले माझे.
तुम्ही मटण कमी खावा म्हणून मुरमुरे दिलेले काय?
आता कसं वळागलं, बास एवढाच भाव आहे आपला.
अरे बाक्कास
मी आयुष्यपद बरं का, मी एकच लावीन आता, दुसरी लागूनच देतो ना, एका एकातच पाडीन.
एखादं आडवा तिडवा डायरेक्ट तो
नेत आहे का?
हे बघा
शूटिंग.
पापड्या.
हे का वैले का
लाव काय माती.
हम्म
असलं का? हा लावा लावा.
त्यांनी काय झालं सांगतो तुला, चिडला होता ह्यांच्यावर बरं का. तर मोंटीने काय केलं, मोंटीने रानात गेला आणि आला मोठी मोठी वांगी घेऊन तोडून.
हम्म हम्म हम्म
तर वांगी दाखव तिकडे वांगे हो.
हम्म.
पण ते काय राग जायना म्हणून परत जाऊन आणलंय मटण.
हा हा हा.
आज झाला वांग्याचा पर्यंत होता आज खायला.
कोण मी पोरांना वांगे घालतोय.
हम्म.
ते काय हो वांगे बघा, वांगे बघा.
हा ती शूटिंगला आणलेली आहे ती.
नाही हो खायला आणलं तर.
हे मी आजपर्यंत इतिहास आहे माझा, कुणी म्हणावं कुणी बी कॉलर धरून म्हणावं की तो आम्हाला अमक्या अमक्या दिवशी मटण काय घातलं नाही म्हणून, तिला माहित आहे.
हो बघा वय वहिनीला वय त्याचं. होय बघा बरं आता नाही राहून
हा मटणाशिवाय काय घालत नाही पोरांना आपण.
घाबरतात का तुम्हाला?
मग
हा
शूटिंग कशी झाली आजची?
काय तुम्हाला सांगायचं राव, शूटिंग दिवस मावळतानाच संपली पारा, अंधार पडला अक्षरशः अंधार, 7:30 वाजले, 7:30
ओदाळताना चालू झालता.
पण कधी गेलो होतो आपण?
सकाळच्या सेशनला दुपारच्या
त्याला येत राहा की सकाळी.
सकाळी सकाळी.
होय आंघोळ
सकाळी लवकर गेलतो. आणि काय तुम्हाला सांगायचं, हिने हिटर आणला, हिटर आणला, हिटर सोडलाय त्या बादलीत
थांब मी तेच सांगतो, थांब एक मिनिट.
हा
आणि ईदभर पाणी वरच, ईदभर अख्ख्या बादलीत ईदभर पाणी गरम झाले आणि खाली हात घातला तर सगळं गार जार पाणी, गार पाण्यानं आंघोळ गेली पाहुणा, अक्षरशः कुठं नाही सांगत.
हा. माझं
असला वय ह्याचा हिटर.
माझं बी तसंच झालं होतं, अर्ध पाणी गार आणि अर्ध पाणी गरम.
त्यात करा.
नाही, ती हिटरची चुकी होती.
पुरण का मी म्हणते.
नाही, उद्या नाही होणार तसं. लाकडं जाडली ती, आता चुलच पेटवणार आहे मी सकाळ उठून.
हीटर मागं द्यायचं का?
ह्यातच करू.
माघार नाही येणार त्याला. नाही येणार माघारी. आता अवघड झाले. जाऊ द्या, अंडे बिंडे उकडा व्हायचं, अंडे बिंडे उकडा व्हायचं आता घरात. जाऊ द्या, अंडे बिंडे उकडू.
अल्ला का अंडे उकडायला त्या माझ्या पोराला एखादं कोंबडीचं अंड गावलं तर तिथंच
त्याला माती लावून आणू का?
लावते की मी इथं राख आहे.
फोडून पित येतील. ते अंडे उकडून द्यायला एवढे अंडे ठेवून तिथं.
पण आज आहे ना, आज एवढा ताप झाला दिवसभर, कधी एवढा काळा नव्हतो पडलो बघ. अहो, एवढा काळा पडलोय आज.
हा ना.
उरक की.
एकच कंटाळी.
अयो अय शपथ,
चिकनच आणलंय का? पण दाखवा, नाही तर बटाटे असायचे बरं का.
बटाटेच आहेत.
अयो हो, मेलं जळ पेटलं.
बघा शिक्षा, मला साडी न देण्याची
हे असं होतं शिक्षा.
हे टाकायचंय का?
शिक्षा. हा.
दाखव मटण. ए मसाल्यावर तर कळत असं नाही का?
ओके, हे मसाला आहे, चिकन मसाला.
ए कसा आहे मसाला विषय
हे मसाला ह्याच्यात.
अय, हाय लागा, हाय बकऱ्याचं मटण आहे.
बकऱ्याच आहे.
हा हाय हाय बरं का.
बरे, मला जरा अर्जंट कॉल आहे.
भाजल लाग तुला भाजल.
अर्जंट अर्जंट कॉल, अर्जंट.
आला माघारी.
या जाऊन, या जाऊन लवकर.
हे जाऊन लाय नका नेऊ बाहेर.
काय पोटाला हाबळच पडली तेवढी तर काय मी तर करू.
बरं न्या, पिशवीत घेऊन जा.
नको, भूक मरण मटण खायचंय, भूक मरण.
हा होय नाही बघा, इकडं चाललाय माणूस, नाही जायचं दुसरीकडेच.
हो.
मुरमुरे खाऊन अशी,
आणि एकदा लागतं
मुरमुरे खाऊन अशी तब्येत झाली काय?
मटण खा, बायको मारतोय रोज.
सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाइम.
लोक मला म्हणतात तब्येत कर, तब्येत कर.
हा
दिवस दिवस जर नवऱ्याला अन्न नाही घातलं तर कुठनं तब्येत व्हायची सांग तुम्ही मला.
बरोबर आहे.
करा टिंग पाच एक टिंग टिंग तसं नाही लाल की
काय बाजा स्टिंग लय बेकार असते हो, नाही प्यायची स्टिंग लय बेकार आहे बरं का.
टिंग कोणती दारू आहे काय?
ते लाल तुंबा नसतो ती
लाल लाल तुंबा एवढा असा असतो पुढं.
1 रुपयाला तसलं सांगा म्हणलं.
पण
एक म्हणलं हाय जेवण आहे, आपल्याला दारूची सवय नाही, आपण आयुष्यपत नाही, कधी दारूला शिवलो बी नाही कधी.
एकदाच पेलतं फक्त दारू नाही, स्टिंग सांगतोय मी. ते कधी सांगणार गेला का बघ आता.
चालेल सांगाय सांग टायमिंग तर.
चल.
बर, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट हे नक्की करा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि ऐश्वर्याचं पण चॅनल मी खाली देतो, त्या चॅनलला सर्च करून त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद.
भेटूया.
लवकरच.